लोकसभा निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मोठी रॅली काढून जोरदार शक्तीप्रदर्शन केलं.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसनं महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून रॅली काढून सर्वांचं लक्ष वेधलं. कन्ना चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात झाली. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते. उमेदवार प्रणिती शिंदे यांचं ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केलं. ही रॅली जोडभावी पेठ, चाटला कॉर्नर, घोंगडे वस्ती, गुरुदत्त चौक, विश्रांती चौक, बलिदान चौक, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफ कट्टा, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडे चौक, नवी पेठ, मेकॅनिकी चौक, भागवत टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे रवाना झाली. या रॅलीत प्रमुख नेतेमंडळींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
हे मतदान संविधानासाठी आहे, हे मतदान महागाई कमी करण्यासाठी आहे, हे मतदान सोलापूरच्या विकासासाठी आहे, हे मतदान आरक्षणासाठी आहे, हे मतदान गोरगरिबांसाठी आहे आणि हे मतदान लोकशाही वाचवण्यासाठी आहे. आपण सगळे या लढाईमध्ये खांद्याला खांदा लावून ही लढाई माझ्यासोबत लढलात. मला खात्री आहे की येणाऱ्या 7 तारखेला हाताला मतदान देऊन शेवटी विजय तुमचाच होणार आहे. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, CPIM, आप, समाजवादी सगळ्यांचे मनापासून आभार मानते.